आजकालची असलेली खराब जीवनशैली, खाण्यापिण्याच्या योग्य सवयींचा आणि व्यायामाचा अभाव यामुळे तुम्ही गुडघेदुखी, मानदुखी, पाठदुखी, टाच, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज होणे, मणक्यातील चकती सरकणे, संधिवात, आमवात आणि युरिक ॲसिड वाढणे यासारख्या दुखण्यास बळी पडता. या सर्वावर आयुर्वेदिक औषध आणि पंचकर्माद्वारे खात्रीशीर उपचार फक्त डॉक्टर विजय महाडिक यांच्या विजयी भव आयुर्वेदमध्येच होतात.
स्क्रीनवर खाली आम्ही नंबर दिला, त्यावर लगेच फोन करा आणि उपचारांना सुरुवात करा. धन्यवाद.
गुडघेदुखी, पाठ, मान, टाच व कंबरदुखी, गुडघ्यांची झीज होणे, मणक्यातील चकती सरकणे, संधिवात, आमवात, युरिक ॲसिड वाढणे यावर आयुर्वेदिक औषधांनी, पंचकर्मांनी खात्रीशीर उपचार. विजयी भव आयुर्वेद, नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा. संपर्क 9175743454.
नमस्कार मित्रांनो, अहो तुम्ही लय भारी भारी कमेंट करताय बरं का. हा, आणि अशाच कमेंट करत राहायच्या बरं का. आणि प्रेक्षको, तुम्ही जेवढ्या कमेंट करता लागलाय तेवढा आम्हाला हुरूप येते बघा काम करायला. तुम्ही कमेंट केल्या की आम्ही नाव घेतीच बघा. तर प्रेक्षको, चला आपण नाव वाचूया सगळ्यांनी. काय सागर सदाकाळे, हिम्मत जाधव, सचिन गवळी, नवनाथ मनमाने, विश्वनाथ सरडे, प्रफुल्ल सिनालकर, योगेश मेहतर, पवन मस्के, मनोज आवटी. प्रेक्षको, अहो तुम्ही एक नंबर मध्ये असल्या कमेंट करताय का नाही, तर अशाच कमेंट करत राहायच्या बरं का. आणि आपला एपिसोड जास्तीत जास्त शेअर करायचा, कमेंट करायच्या आणि होऊन जाऊ दे की जोरामग. आणि बघत राहायची आपली वाडी बिस्कुटवाडी.
sarpanch, पण कार्यक्रम यंदा एक नंबर झाला बरं का. हा,
अहो, हा राष्ट्रीय सण आहे, त्या पद्धतीनेच केला पाहिजे.
पण
राष्ट्राचा मान सन्मान आहे, यासाठी स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या जीवाची आहुती केलेली आहे.
पण झेंडावंदन बघायसारखं झालं. विरोधी पक्षानं का नाही तोंडात अक्षरशः बोट घातली.
आपण त्यासाठी काम करायचं नाही, आपण सगळ्यांची टीमनं काम कशासाठी करायचं? कोणतंही काम सुंदर झालं पाहिजे, देशभक्ती त्यात आली पाहिजे आणि तुम्हा सर्वांचं सहकार्य आहे म्हणून हे काम चांगलं होतंय.
बरोबर.
तात्या, आज एवढा मोठा दिवस आहे, आपण प्रेक्षकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देऊयात.
हो, देऊया ना. बिस्कुटवाडीच्या तमाम लोकांना राष्ट्रीय सण प्रजासत्ताक दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आपणाला उत्तम आरोग्य, उत्तम संपदा आणि सर्वांच्या मध्ये सामंजस्य लाभो अशी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
भारत माता की
जय.
बर sarpanch, आता आपला पुढला कार्यक्रम आहे तेवढा पार पाडूया, म्हणजे आपण यातनं मोकळे होतोय.
हो, मीटिंगला जाऊया, ग्रामसभेला जाऊया.
मीटिंग आहे की ते मीटिंगला बसली ती माणसं सगळी, जाऊ तेवढं तिकडं.
अध्यक्षाची कायमच झाले आता, सारखं म्हणते लक्या टाइम टाइम, आणि अध्यक्ष कधी टाइम येतच नाही. किती वाट बघायची मी सारखी. बसतो आपला टाइम जाऊन तिथं. तिकडे झेंडा वंदन का आपल्यासाठी थांबणार आहे? अध्यक्षाला कळतच नाही कधी. हो गावात पुकरायला लागली तिकडं, झेंडा वंदन चालू होत आले वाटतं. अध्यक्ष लवकर येत नाही कधी, आज काय म्हणणार, जिलेबी चुकणार आता अध्यक्ष नादात.
हे हिचा का बसलायस?
अध्यक्ष एवढा वेळ असतो आपल्यासाठी झेंडा वंदन थांबणार नाही तिथं.
चल चल, आधी उशीर झाला आणि तुला निवांत बसलाय.
चाल लवकर.
एखाद्या घरला आला असतं माझा आवरू लागायला.
घरला आला असत. अध्यक्ष राहू, तुमची कायमची बोंब झाल्या बघा, ही टाइम याच कळत नाही तुम्हाला.
अरे माझं काय चुकलं? मोबाईल मी गजर लावला होता, वाजलच नाही तो.
वाजलं नाही तो, पाण्यात टाका मोबाईल.
लय छान आहे, पाण्यात टाका म्हटलं. नवीन मोबाईल आहे मग. गावात काय असलं ते बघाय का? मला का टाकून दिलं गाणीत?
अहो अध्यक्ष, माझा पाय भरला असता की मग.
अरे माझं भरलं त्याचं काय?
बरोबर केला का होती?
त्याला काय होती ते? हे सगळ्या पाय भरले ना का गाणीत ये.
सरपंच, ही बघा वज्रानं केक कापला इथंच.
केक बासुंदी.
बासू द्या वजा. अरे काय रे, बासुंदी.
ठीक आहे ठीक आहे.
हे
अ sarpanch, अ sarpanch, कुठं असं चाललंय? हे काय आहे? तुमच्यामुळे झालं सगळं.
अरे खाली बघून तुला चालायची अक्कल कवा याची?
माझी अक्कल काढणार sarpanch, तुमच्यामुळे सगळं झालं ही. आणि मला तुम्हीच हसताय बी.
अरे माझ्यामुळे काय झालं? तुझं चालताना आबाळाला डोळं लागते ती, मग असं होणार नाही तर कसं होईल?
एक माझी चूक आहे बी, तुमची चूक आहे. अहो आज 26 जानेवारी, आज घाण काढल्या ती भरून कोण टाकायचं?
अरे घाण काढलेली सुकावी लागतील मग भरता येते. तुला अजून ती कळायला लय दिवस लागतील.
हो मला कळलं. अहो तुम्हाला कळायला पाहिजे, आदल्या दिवशी सगळं करायचं असतंय. आज 26 जानेवारी आणि आज घाण काढताय बी, गावाला दाखवायला किती काम करताय ते.
गावाला माझं काम सगळं माहित आहे, फक्त तुला दिसना, तू आंधळा झालायस.
मी अंदाज झालोय. अहो सगळ्या गावाला माहित आहे तुम्ही काय काम करताय, काय काम केलं सांगा. रस्ता आहे का, पाणी आहे का, लाईट आहे का, काय आहे गावात? ही गटर आता स्वच्छ करताय, तुंबल्या पाक. अरे खालचा आप्पा रात्री पडला पाय घसरून, दिसलाच नाही त्याला काहीतरी.
अरे तो आप्पा पाय घसरून पडला म्हणजे तुझ्यापाशी रातभर बसला होता आणि तुझा चांदणी महाल चालला होता ना, मग तू पडल नाही तर राहील का?
अहो माझ्याकडेच माणसं येणार. चांदणी माल नाही, माणसं माझ्याकडे तिथे तक्रार घेऊन चुकीने सरपंचाला निवडून.
ती माणसं येणार तुझ्याकडे, ती तुझी माणसं,
अहो माझी माणसाची म्हणून का बसली ती?
ती ज्यांना डोळं नाही, ती आंधळी आहे, ती समोरचं दिसेना झालंय.
होय ह्याच दिसणं झालंय. काय म्हणते की नाही, माझं डोळे झाकून दूध पितंय, कोणाला काय कळत नाही, तसं तुमचं झालंय. तुम्हाला वाटतंय मी काम करतोय, काय काम करताय? तुम्हाला होत नसेल का नाही राजीनामा देऊन टाका. माझा आम्ही आमचा आम्ही बघतो आहे की नाही लकी?
अरे तेवढं सोपं नाही, दुरून डोंगर साजरा असते ती, आत उतरल्यावर कळतं काय आहे नेमकं.
आम्ही दुरून डोंगर बघणार नाही, डोंगरावर चढणार आणि शेंड्यावर जाणार. तुमच्यानं काय म्हणणार नाही, म्हातारा झालाय तुम्ही, द्या राजीनामा आता.
वजा जरा तोंड सांभाळून बोल बर का, हा नाहीतर हाय असं उचलीन आणि ते बारकी पाईप आहे का नाही ते तर हाय असं कुचिनात.
थांब थांब गणा, गणा थांब जरा,
जरा बोलताना तोंड सांभाळून बोल,
जरा थांब
बघितलं का, बघितलं का?
मी ऐकून घ्यायला लागलोय.
गणा, गणा थांब जरा, तसं नाही करायचं. ही गावातली आपल्या माणसं आहे ती, गावात असं चार माणसं असावीच लागते ती, आणि असलीच पाहिजे.
अहो, पण ऐकून घेताय म्हणून कसा लागलाय बोलायला?
तो त्याचं काम करणार.
हा असं उचलून कुचिन का नाही त्यात लात लातन ते पाईपत आत घालीन.
थांब थांब जरा, थांब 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 जरा, तसं नाही.
असली गुंडगिरीची माणसं जवळ ठेवताय, गावाला भ्यागालताय बे. बॅनरातलं मी नाही.
ए तुझं लय स्वप्न आहे ना का sarpanch पदाचं? ठीक आहे गणा, पत्र एक काढ आणि याला कर एक दिवसात sarpanch.
अहो पण तात्या तुम्ही कशाला म्हणजे
तुम्ही डॉक्टर बाई शांत बसा, बघतो मी काय करायची. तो काय काय दिवा लावतोय बघतो, रस्त्याचं काय करतोय, शेतातल्या पाण्याचं काय करतोय, गावातल्या लाईटाचं काय करतोय, नाल्याचं काय करतोय, बघू काय करतोय ती. शिकन तुझ्याकडं सुद्धा मी, बघू काय करतोयस तू.
बघा बघा, तुमचं
करतो तुला sarpanch, बघ माझंही मन काय आहे ते.
डोळ पांढरच करतो तुमचं, कामच करून जाऊ तुम्ही.
अरे तेवढं सोपं नाही, तुझी जेवढी उंची आहे तेवढे अकलाची बी उंची आहे, पण तुला वाटतंय मी लय मोठा आहे, तुझ्या वाटण्यावर काय राहू नकोस. बघ प्रत्यक्ष काय करता येते ती, रिंगणात ये आणि मग पुन्हा बोल.
तात्या उंचीव जाऊ नका, माझी मूर्तीला नाही पण कीर्ती लय मान आहे. हा
अरे कीर्ती लय मोठी आहे तुझी, पण वाईट कामात मूर्ती आहे. चांगल्या कामात कीर्ती कर की एखादी, 10 जणांचं काय चांगलं होईल असं बघ की.
आता जाऊ करून बघा की आता गावात चांगलं करणार आहे मी.
बार बार करूया, गावात तर विकास होऊ देत.
वजा कसला घाण वास येतोय, जा पाय धुवून ये.
तू तर काय बोलू नकास, तुझ्यामुळे सगळं झालंय. माझ्या पॅनल मध्ये निवडून आली आणि तिकडे बापाकडे उडी मारली.
अरे त्याला राजकारण म्हणते ती.
ए आम्ही साधे बोळे माणसं आहे, आम्हाला राजकारण येत नाही.
ए चला डॉक्टर बाई.
दादा गोळा आहे.
हो अध्यक्ष, चला पाय धुया, लय घाण वास येतोय.
पणे
काय ग रे?
अग तू बी चाललीस व्हय ग्रामपंचायतीवर?
मग
भाग घेतलायस?
विषय आहे का?
ती नवा रांगोळी कोणची काढणार आहे?
लय शानी आहेस. म्हणजे मी तुला सांगणार आणि तू तशी काढली म्हणजे?
ए पणे, मी का तुला तसली वाटली वे?
आता मला काय माहित.
कसलं घेतेस ग भाग? नाहीतरी दरवेळेस तूच पहिली येते, एक तरी वर्ष आम्हाला येऊ दे की पहिलं.
पहिली ती ना म्हणूनच घेते भाग. आणि तुला जर एवढं वाटत असेल ना तर चांगली रांगोळी काढ की, म्हणजे तुझा बिल नंबर.
हाय वाय, नाही लगाव लय नको बोलू, आज बघच कशी काढत्या.
बघू बघू.
बघशील.
guddi
कुठे
वहिनी आणि भिंगरे रांगोळी स्पर्धेत भाग घेतलाय वाटतं.
वय
छान आहे. बरं तुम्ही दोघे कोणती रांगोळी काढणार आहे?
माझं तर बाया ठरलंय, आता हिचा काय माहित नाही.
गुड्डे, मला वाटतं टिपक्यांची रांगोळी काढाव.
हां
टिपक्यांची. <laughs> अगं त्या बारक्या पुरीना बी जमती ग.
तू एक काम कर भिंगरी इकडे, तू आहे ना राजाच्या नावाची रांगोळी काढ. कसं वाटतंय?
राजाच्या नावाची? अगं पण एवढी चांगली रांगोळी मला जमल का?
जमेल जमेल, तू प्रेम करते ना त्याच्यावरती.
वय लय करते.
नंबर पण येईल तुझा.
वय
मी असताना.
ए नको लय चुरचुर करू.
ए भांडू नका, तिकडे दिसेलच आपल्याला.
गुड्डे तू नाही भाग घेतला?
नाही नाही, मी नाही भाग घेतला, पण मी येणार तिकडे बघायला.
वय
ये ये.
बरं जा आता, आवरा पटापट तयारी करा.
बरं बरं ये लवकर पण.
हां येते.
पण sarpanch, मला राव तुमचं ते पटलं नाही बरं का.
आता काय झालं गाना भाऊ, काय पटण झाले?
त्या राव वजाला sarpanch केलं तुम्ही, हे काय बरोबर आहे का?
बसा
ती काय शहाणा आहे का ती?
गाना भाऊ, राजकारण मी आज करीत नाही. अख्खं गाव भाग मला ओळखतोय. अरे त्याला नुसतं ते हरान दाखवलंय.
म्हणजे
हा
हरण हरण लावलं त्याला
हा, तुला कवा कळायचं?
आपण.
हळकूट लावून पिवळा केलाय त्याला.
पण आता ते गावात असं नाचत असेल
त्याला मी असा कच्चा सोडीन का? किती बी नाचू दे.
म्हणजे हरण
sarpanch होताना निवड लागते, सदस्याची मेजॉरिटी लागते, निवडणूक प्रोग्राम करावा लागतो. दिन का मी त्याला मेजॉरिटी होऊन?
म्हणजे आपला खेळण्यातला sarpanch झालाय म्हणा की.
हा, असं केलंय त्याला.
अरे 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 अरे,
निवांत राहतो. बघू काय दिवं लावतोय तो.
देव काय आता लावतोय? आता काय ह्यो sarpanch नाही म्हटलं देवा काय लावणार आहे?
हा <laughs> आता कळलं तुला बघ. नंबर 1चं काम केलंय आता.
राव तुम्हाला मानलं पाहिजे sarpanch बरं का.
मग ही डोक्याची केस बघ कशी आहे ती, काळ्याची पांढरी झाली, उगच झाली का?
बरोबर, अनुभवाशिवाय तुमच्यापाशी बोल आहे ती का?
बर ठीक आहे.
हा, जे कुणाला कुठं कुचायचं ते तुमच्याकडनं शिकाय पाहिजे. आणि त्या वजाला तर कायम कुचत जावा, कारण ती काय माणसातलं जमाना आहे.
अरे वजा आपला नंबर 1चा शत्रू, पण त्याला लांब ठेवायचं नाही, जवळ ठेवून त्याची कुस्ती करायची.
हा.
आत्ती आले बरं का मी.
पिंकी एवढ्या गडबडीनं कुणीकडे गेली? आईला विचारलं पाहिजे मग. आय, पिंकी कुणीकडे गेली ग?
मला काय माहित, बघ जा तुझं तू.
मजबूत बघू. बरोबर जातो बघतो.
स्पर्धा चालू झाली असतील, लवकर गेलं पाहिजे मला.
ए पिंके, अगं थांब के पिंके, पिंके, ए पिंके, ए पिंके, अगं थांब के.
काय र?
कुठं चालले एवढ्या गडबडीनं?
मी वे रांगोळी काढायला चालल्या.
रांगोळी काढायला चालली?
होय, मला नंबर काढायचा आहे.
पिंके, मी सांगितलं तुला जनता ना सगळं मोठी रांगोळी काढायची.
गप्र, मला माहित आहे काय करायचं. ती तू बक्षीसच बघ तेवढं.
होय होय. अगं पिंके, हे कोण चाललंय ग समोर?
हा कोण म्हणजे काय, तेच आहे ते छुटका अध्यक्ष. काय त्याला sarpanch बनवलाय बघ कसं चालतोय तुरु तुरु. हाय का असं गावात कोणतं नमुना सांग बरं.
हो काय म्हणले नमुना? अगं काय मी मग काय बोलते, बिघडले बिघडले काय?
sarpanch, ओ बारक sarpanch, आव थांबा मी येते. काय हो
आई शपथ, पिंकी तर आता शिव्या देत होती, नमुना म्हणली, पावला म्हणली अध्यक्षाला, आणि आता चुटका पण म्हणली, आणि लगेच ओ sarpanch, ओ sarpanch. हिला बघतोच, अध्यक्षाला नावच सांगतो तुझं, हिला नंबरच देत नाही आता.
बारक sarpanch, ओ बारक sarpanch,
बारक sarpanch कोण? बारक sarpanch?
Bye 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 bye, किती भारी दिसताय, दृष्टच लागल बाय माझी. तुम्हाला एक सांगू का, गावानं काय चुकी केली नाही तुम्हाला sarpanch बनवून. तुम्हीच करणार बघा विकास, मला माहितच होतं बघा.
मग तूच मला ओळखलंस, नाहीतर हे पण आहे.
होय तर.
अध्यक्ष तुम्ही राव शेम टू शेम sarpanch दिसताय.
दिसतोय हे दिसतोय काय म्हणते? अरे sarpanch च आहे मी, एका दिवसात का ना, पण मी आज sarpanch आहे. हा
वय वय अध्यक्ष, चुकलं चुकलं sarpanch.
अध्यक्ष, हा सवय करून घे, sarpanch म्हणायचे आता.
वय वय वय.
अरे sarpanch, जायचं आहे आपल्याला मारुती मंदिरात.
होय का? कधी काळी मी लगा नवस बोललो होतो ह्या सरपंचाच्या बदल्यावर मी sarpanch होते आणि मारुती राहिला माझं ऐकलं लागा. मला एका दिवसात काय ना sarpanch केलं, आपल्याला त्याचं नवस फेडायचंय, नारळ फोडायचंय.
चला पिंके, तू एक काम कर जा, तुझा पुढं रांगोळी काढ जा.
बर बर, जाते मी.
हा जा. अध्यक्ष, आपण पण जाऊया लागूया तरीला. हा.
हे रान चांगलंच हडकलंय, सांच्या पारी पाणी धरायला लागते. तरी एक नंबर आलाय राजा, तेवढंच घरात आपलं चार पुती झाली खायला, वरीच निघतं या.
sarpanch वज्रा तुझा थाटच नाही राहिला का? लय भारी वाटते, एका दिवसात झाले. मारुती राया कायमचाच करून टाक sarpanch. नक्की का यायचं हे? जायचंय ग्रामपंचायत, सगळी वाट बघते ती. ए लवकर यायला येत नाही.
ही जरा नारा.
हा चल नारळ पुढे या.
हा अध्यक्ष, मला एक सांगा, तुम्ही एवढा उशीर इथं काय करत होता?
काय करत होतो म्हणजे? तू नारळ आणायला गेला होता, तुझी वाट बघत होतो.
अहो माझी वाट बघण्यापेक्षा जरा मागं बघितलं असतं बरं झालं असतं.
हे, काय आहे बाग? मारुती राय आहे.
मारुती आहे पण देवाळ बंद आहे.
हा तुझ्या यायला मारुती राया कुलपाच्या आत लक्या, हे नक्कीच ती विरोधकांचं काम आहे. लगा मी एका दिवसात sarpanch काय झालो, ह्यांचं लगा जळायला लागले माझ्या. देवाळ पण ठेवलंय, ठेवलं तर ठेवलंय. आपल्याला हीच राजकारण बदलायचं आहे. असं काम करून धावणार आहे एका दिवसात. बिस्कुटाचं काय पलट करणार आहे. अरे मोदी सरकारकडे, मोदी साहेबांच्याकडे आदर्श सरपंचाचा पुरस्कार घेणार मी. हा
अय पुरस्कार, निम्मा दिवस गेला, 1 वाजल्या, आता 7 तास राहिले आपल्याकडे.
अरे 7 तास म्हणजे लय झालं काम करायला आपल्याला. एक एक मिनिटात आपण मार्गी लावू की, का टेन्शन घेतेस? आपली कार्यपद्धती लय इकडे.
बर
असं कर, किनारे ठेवीतच बाहेर ठेव, पाया पुढे जाऊया.
होय होय, हे ठेवू का?
हा ठेव,
या बर बरोबर.
इथलंच पाया पड. मारुती राया, एका दिवसाचा sarpanch केलायस, आता कायमस्वरूपी sarpanch कर. तुला नाराज तोरण बांधतो. हा चला
होय अध्यक्ष, चला ग्रामपंचायत करतो.
चल चल. काही धोतर पायात अडकते लागा.
धरू का मी उचलून?
तू बघतोस का की काय करतोस? चल.
चला.
चला का अध्यक्ष.
हा लक्या, मोबाईल चालू ठेव बरं का तुझा.
का हो अध्यक्ष, मोबाईल चालूच आहे की?
अरे काय हो म्हणजे, अरे काय सांगता येईल, आम्ही शाह साहेबांचा फोन आला तर, नाहीतर मोदी साहेबांचा फोन आला तर.
हो अध्यक्ष, तुम्हाला कशाला फोन येतोय त्यांचा?
अरे कशाला म्हणजे, अरे माझी कामाची कार्यपद्धत बघून ती माझ्या इम्प्रेस होतील, त्यांना कळल कोळशाच्या खाणीत हे हिरा हे हिरा कुजत पडलाय. त्यांची नजर माझ्यावर पडली तर मला कोळशाच्या खाणीत असं उचलतील आणि दिल्लीला नेतील आणि तिथे नेऊन मला चमकवतील. लगा मला ऐक नाही पंतप्रधान नाही नाही मोदी साहेब आहे ती, गृहमंत्री नाही नाही शाह साहेब आहे ती, त्याच्यानंतर कुठली जागा असेल का नाही ती मला देतील रे.
अहो अध्यक्ष, तुम्हाला जागा फिक्स आहे बघा.
फिक्स आहे का नाही?
वय वय.
म्हणून म्हणती मोबाईल चालू ठेव आणि हातातच ठेव.
वय वय, चालूच आहे मोबाईल.
फोन आलेला कळायचं नाही.
वय वय अध्यक्ष.
अ मावशी, आज सरपंच झाली एका दिवसात मी.
sarpanch.
हा काय काय बसलं या ग्रामपंचायतीला घेऊन तिकडे चाललोय मी.
चला अध्यक्ष.
अरे आज मी sarpanch नाही, त्या नवीन सरपंचाच्या मागे लागा, चांगली टांग धरा तिची.
लगा लक्या, एवढी माणसं का थांबली तर? काय केलं नाही ना आपण?
नाही हो अध्यक्ष, आपण कुठं काय केलंय? चला बरं बघूया.
एक दिवसाचे sarpanch झाल्याबद्दल बिस्कुटवाड्यातर्फे हार्दिक अभिनंदन.
आला का सत्कार आहे माझा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, तुमच्या सगळ्यांचं पण धन्यवाद. बर ठेव, कुणाचं काही काम असलं तर तासाभरात ग्रामपंचायती पैसे यायचं, कुणाचं काम ठेवणार नाही, सगळ्यांचं काम पूर्ण करणार, शब्द आहे आपला.